आजची आपली रेसिपी आहे surmai rava fry. टेस्टी आणि कुरकुरीत रवा फ्राय surmai कशी करायची आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. मी इथे 1 किलो surmai घेतली आहे. असे मीडियम आकाराचे तुकडे आहे सुरमईचे. surmai मी आधी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता मी इथे सुरमईमध्ये पाणी टाकते आहे, surmai बुडेल एवढं. surmai बघा पाण्यामध्ये व्यवस्थित आपण बुडवून घेतली आहे. आता मी इथे 1 ते 1.5 चमचा मीठ ॲड करते आहे आणि एक असा अर्धा लिंबू मी इथे पिळून घेणार आहे. या पाण्यामध्ये मी जवळजवळ 10 ते 15 मिनिटं ही surmai बुडवून ठेवणार आहे, जेणेकरून सुरमईचा वास येणार नाही. 10 ते 15 मिनिटं झाल्यानंतर मी आता इथे surmai पाण्यातून काढून घेते आहे. अगदी हलक्या हाताने दाबून मी याच्यातलं पाणी काढून घेणार आहे. फिशला मॅरिनेट करण्यासाठी मी इथे घेतले आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा मी इथे मालवणी मसाला घेतला आहे, 1 चमचा लाल तिखट घेतला आहे आणि 1.5 चमचा इथे मी काळा मसाला घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. 1 ते 1.5 चमचा मी इथे तेल घेतलं आहे खाण्याचं आणि 1 चमचा इथे आलं लसूण पेस्ट घेतली आहे. सर्व कोरडे मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मी ते ॲड करते आहे आलं लसूण पेस्ट. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जर गरज पडलं तर 1 ते 2 चमचे पाणी घालू शकतो, पण मला इथे काही गरज पडली नाही आहे. यातच हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता हे मॅरिनेशन आपण फिशला लावून घेऊया. हा मसाला आपल्याला व्यवस्थित सगळ्या बाजूने फिशला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला आतपर्यंत जाईल आणि फिशला खूप छान चव येईल. मसाला लावून झाल्यानंतर आपण अर्धा तास ही fish अशीच ठेवायची आहे, जेणेकरून fish आपली छान मुरेल मसाल्यामध्ये. अर्धा तास झाल्यानंतर मी इथे वरती कोटिंग करण्यासाठी घेतले आहे. पाव वाटी मी इथे तांदळाचे पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी रवा घेतला आहे जाड, लाल तिखट आणि मीठ. सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत. आता ह्या रवा आणि तांदळाच्या मिश्रणामध्ये मी एक एक फिशचा तुकडा असं व्यवस्थित बुडवून घेणार आहे. त्याला व्यवस्थित कोटिंग करून घेणार आहे त्याची, जेणेकरून fish तळल्यानंतर छान क्रिस्पी असं टेक्स्चर येईल त्याला.
असेच आपण सर्व फिशचे तुकडे कोटिंग करून घेणार आहोत. हे बघा, छान असा रवा लावून झालेला आहे फिशला. आता मी ते एका लोखंडी तव्यामध्ये 4-5 चमचे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक एक मी फिशचा तुकडा सोडते आहे. आधीच मी तेल गरम करून घेतलं होतं आणि आता मीडियम फ्लेमवर मी ही सगळी fish अशी तळून घेणार आहे. एक बाजूने व्यवस्थित तळून झाल्यानंतर त्याला मी आता उलटून घेते आहे. जोपर्यंत fish एका बाजूने व्यवस्थित क्रिस्पी होत नाही तोपर्यंत आपल्याला फिशला उलटायचं नाही आहे. हे बघा, दोन्ही बाजूने व्यवस्थित मी क्रिस्पी करून घेतली आहे fish. आपली surmai rava fry fish अगदी तयार आहे. एक एक मी इथे असा पीस इथे सर्व करते आहे. हे बघा, किती छान टेक्स्चर आलं आहे आणि छान वरतून क्रिस्पी झाली आणि रंगही खूप सुरेख आलेला आहे. कोथिंबीरीने वरतून गार्निश करून घेऊया. खाण्यासाठी अगदी तयार आहे आपली ही surmai rava fry. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.